यामध्ये सोळा खेळ शिवकालीन असतील जमिनीवरचे असतील ॲथलेटिक असतील बॅडमिंटन असेल फुटबॉल असेल सगळे खेळ या ठिकाणी खेळवले गेले आणि पाच ते सहा शहरांमध्ये या लोकसभेमध्ये आणि पंचवीस ते तीस हजार खेळाडूंनी सहभाग घेतला आणि एक भव्य दिव्य असा या ठिकाणी हा क्रीडा संग्राम झाला आणि सर्व खेळाडूंनी त्याचा आनंद घेतला खरं म्हणजे जिल्ह्यामध्ये चांगलं टॅलेंट आहे पोटेन्शियल आहे परंतु त्याला प्लॅटफॉर्म पाहिजे आणि म्हणून त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं त्यामुळे याच खेळातले याच क्रीडा संग्राममधले अनेक खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या देशाचं आपल्या राज्याचं शहराचं नावलौकिक करतील आणि म्हणून हा एक क्रीडा संग्राम एक आगळा वेगळा मी मला वाटलं एक क्रीडा महोत्सव आहे क्रीडा संग्राम का नाव दिलं तर बघितलं तर हजारो लोक या ठिकाणी आहेत हा खासदार क्रीडा महासंग्राम अशा प्रकारचं याचं स्वरूप प्राप्त झालं आणि म्हणून हा अनेक ठिकाणी दरवर्षी मॉडेल म्हणून याचं आपण आयोजन करू शकतो खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम जसं राज्य सरकार करत आहे आज एशियन गेममध्ये आपल्या राज्यातल्या अनेक खेळाडूंनी गोल्ड मेडल मिळवले मिळवलेली आहे आणि आपण राज्य सरकार देखील खेळाडूंना प्रोत्साहन देत आहे त्यांना लागणारे सुविधा त्यांना मैदान त्यांना इंडोर स्टेडियम त्यांना स्टेडियम त्यांच्या बक्षिसांची रक्कम आपल्या सरकारने दुप्पट केली आणि म्हणून कुठे या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम राज्य सरकार देखील करत आहे केंद्र सरकार देखील मोदी साहेब देखील करतात खेलो इंडियाच्या माध्यमातून आणि खासदारांनी हे आयोजन अतिशय यशस्वीपणे केलं मी या सर्व जे आय जे टीम त्यांची जी टीम आहे कार्यकर्ते आहेत किंबहुना विविध खेळांचे जे प्रमुख आहेत सेक्रेटरीज आहेत असोसिएशन आहेत त्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी अतिशय उत्कृष्ट सिंगल झिरो इंजुरी झिरो इंजुरी, जिरो इंजुरी आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या खेळाचं आयोजन केलं या खेळाडूंना प्रोत्साहन दिलं त्याबद्दल मी मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो साहेब तुम्ही जो इथे आलात खेळाडूंचा जे प्रेक्षक होते त्यांचा उत्साह जो होता तो पाहून मी ते त्यांच्यामध्येच फोटो काढायला गेला होता मी त्यांच्यातलाच आहे त्यामुळे त्यांना वाटतो हा आपलाच माणूस आहे आणि म्हणून आपल्यातल्या माणसाकडे जायला मला आनंद वाटतो आणि त्यामुळे खरं म्हणजे मी त्यांना धन्यवाद देईन त्यांनी जे प्रेम दिलं त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे विकास कामांचं उद्घाटन केलं विकास कामांची उद्घाटन झाली आज पाहिलं आपण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उल्हासनगर मध्ये दोनशे बेडचं झालं कॅशलेस पहिल्यांदा आता ठाण्याला था था यायला कोणाला लागणार नाही त्याचबरोबर मोठं आपलं सिटी पार्क केलं आज पंचवीस एकरामध्ये सिटी पार्क कल्याण मध्ये होत आहे एक मोठी गोष्ट आहे आणि त्याचबरोबर जी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित जे बी एस यू पीची घरांची जे लोक वाट पाहत होते त्याला देखील राज्य सरकारने खूप सवलत दिली मोफत त्यांना घरं दिली दे हा देखील एक मोठा त्याच्यामध्ये देखील खासदारांनी पाठपुरावा केला होता पण राज्य सरकारने देखील त्या घरांचा कुठलाही पैसे त्यांना न घेता मोफत दिली हे असे अनेक कार्यक्रम का। आज झाले विकासाचं खरं म्हणजे मोठ्या प्रमाणावर विकास प्रकल्प या कल्याणमध्ये कल्याण लोकसभेमध्ये चालना त्यांना मिळते लोकांना त्याचा फायदा होईल या बाबतीत देखील शुभेच्छा रिंग रे रिंग रोड जो आहे हा रिंग रोडची आवश्यकता आहे कारण आपण पाहिलं तर भिवंडी कल्याण डोंबिवली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर ही शहरं आता वाढलेली आहेत या वाढत्या शहरांमुळे त्यांना वाहतूक कोंडीला देखील सामना करावा लागतो जर रोड घेतला म्हणजे बायपास तर त्याला कनेक्ट हे सगळे होतील शहरं आणि वाहतूक कोंडीतून त्यांना सुटका मिळेल या महा आपलं मुंबई आपलं एम एम आर या मुंबई एम एम आर वाढतो आहे आणि मुंबई एम एम आरमध्ये पोटेन्शियल आहे आणि मुंबई एम एम आरमध्ये या रोडची देखील आवश्यकता आहे बायपासची आवश्यकता आहे त्यामुळे तो देखील आम्ही एम एम आर डीला डी पी आर करायच्या सूचना देईन आणि लोकांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळेल